सिंहासनावर ती व्यक्ती आल्याशिवाय टाळ्या पडत नाहीत, त्यामुळे या टाळ्या खास सिंहासनासाठी होत्या आणि आपल्याशी बातचीत करायची तर मलाही तुमच्या समोर बसलं पाहिजे. पण आज मी एखादी रुग्ण, एखादी विद्यार्थिनी, एखादी मैत्रीण म्हणून नाही, चालेल ना?
मैत्रीण म्हणून चालेल.
चालेल, मैत्रीण म्हणून, पण त्याचबरोबर अतिशय उत्सुक असं मन म्हणून मी तुमच्याशी बोलणार आहे. आज संपूर्ण या 22 वर्षाच्या किंवा 25 वर्षाच्या प्रवासात बाराखडी दिलसे सारखं एक स्टेशन तुम्हाला लागलं तेव्हा या क्षणी तुम्हाला काय वाटतंय, या उत्तराने आपण सुरुवात करूया.
या क्षणी मला असं वाटतंय, मगाशी एंट्री घेताना ना मला प्यासा वगैरे मधला सीन आठवत होता, पण मग माझ्या लक्षात आलं की आनंदी आहे जरा वातावरण, आ चलके तुझे वगैरे गाणं आहे, तेव्हा हरकत नाही आपण असं यायला. तेव्हा मला भयंकर टेन्शन आलं होतं. हा म्हणजे हा कॅटवॉकच नाही का, तर त्यामुळे टेन्शन आलं होतं. आणि म्हणजे प्रश्नोत्तराचं फारसं टेन्शन नव्हतं, ही एंट्री बरोबर व्हायला पाहिजे ना. हा, आता झाली.
झाली ना बरोबर?
आणि विचार असे मनामध्ये येत होते की बाराखडी दिलसे हा जो तरुणांचा गट आहे, तर ह्यांनी ही मैत्रीची बाराखडी खूप दिलसे लिहिलेली आहे. आणि ही मंडळी मला जेव्हापासून भेटली 3-4 महिन्यापूर्वी, त्या दिवसापासून ह्या मंडळींनी जे अथक परिश्रम घेतलेत हा कार्यक्रम करण्यासाठी, त्याबद्दल जी मला कृतज्ञता वाटते ती मला वाटतं मी पहिल्यांदा सांगितली पाहिजे इकडं. आणि ह्या सगळ्या व्यक्तींनी माझ्या अनेक मित्रांच्या भेटीगाठी घेतल्या, खऱ्या अर्थानं ज्याला रिसर्च म्हणता येईल असा रिसर्च केला, तर त्यामुळे त्यांचं जितकं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
मला वाटतं जेवढी पुस्तकं तुम्ही लिहिलेत किंवा नाटक, चित्रपट, कविता, गाणं, सगळी बाराखडी वापरली असेल ना, एकदम दिलसे. तशीच बाराखडी आज तुम्ही वापरावी आणि तुमच्या अंतरंगात आम्हाला डोकावू द्यावं अशी विनंती करते. आणि पहिला प्रश्न विचारते, तुम्ही शाळेत कसे होता?
कसा होतो म्हणजे
म्हणजे कसे कसे काय होता असं नाही, तर शाळेत तुम्ही कोणत्या प्रकारचे विद्यार्थी होता?
शाळेमध्ये मी हुशार विद्यार्थी होतो, म्हणजे हुशार म्हटला जाणारा, पण त्याचबरोबर बऱ्यापैकी चळवळ्या विद्यार्थी सुद्धा होतो. माझ्या खूप शाळा झाल्या, म्हणजे 5 शाळा झाल्या. जळगावला मी होतो पहिल्यांदा, त्यामुळे प्राथमिक शिक्षण खानदेशामध्ये, त्याच्यानंतर तिकडे 2 शाळा झाल्या. मग पार्ल्याला होतो, पार्ले टिळकमध्ये 3 वर्ष. मग आंबेजोगाईला होतो मराठवाड्यात, त्याच्यानंतर ठाण्याला होतो. तर त्यामुळे मराठवाडा, खानदेश, मुंबई अशा सगळ्या ठिकाणच्या माझ्या शाळा झाल्या. त्यामुळे मला ते खूप गमतीचं वाटतं. बऱ्याच वेळेला ना ह्या वेगवेगळ्या शाळा आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी देऊन जातात.
आणि त्यामुळे त्या प्रत्येक शाळेची मला काहीतरी एक कॉन्ट्रीब्युशन मिळालेली आहे. त्यामुळे त्या सगळ्या शाळांना मी खूप खूप आठवतो. <laughs>
ती मला वाटतं तुम्ही एका पुस्तकाची अर्पण पत्रिका पण या तुमच्या शाळांना आणि महाविद्यालय.
विषादयोगची प्रस्तावना, त्याची जी अर्पण पत्रिका आहे ती मी माझ्या शाळा कॉलेजांना दिली आहे, ती त्याच कारणानं दिली. खूप आठवणी आहेत या शाळा कॉलेजांच्या. एक दोन सांगतो की पार्ले टिळकमध्ये मी 3 वर्ष होतो. पार्ले टिळकचा आणि माझा खूप संबंध छान आहे. <clears throat> Parle टिळकमध्ये त्यावेळेला ना ती मार्कांची वर्णव्यवस्था होती, म्हणजे पहिले 50 एक तुकडीत, मग नंतर अशा 9 तुकड्या होत्या त्या काळात. हा, आणि जी आमची 3 तुकडी असायची ना, ती 3 तुकडी खेळात खूप छान असायची, पण अभ्यासात एकदम ढ असायची. हा, तर मी जळगावहून आलो तर मला पहिल्या वर्षी कोणी एक तुकडी दिली नाही शाळेने, कारण शाळेचा नियम असा होता की पहिल्यांदा तुम्ही पहिल्या 50त येऊन दाखवा आणि मग तुम्हाला एक तुकडी मिळेल. तर म्हणून मी 3 तुकडीत गेलो. तर 3 तुकडी होती ना, ज्याच्यामध्ये ना मी 7वीत गेलो तिकडं, तर 7वीत लॉंग पॅन्ट घालायची मुलं, म्हणजे 3 तुकडीतली. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की साधारण आमची 3 तुकडी कशी होती. म्हणजे तेव्हाच 5.5 फुटाच्या वरती मंडळी गेलेली होती आणि लगोरी खो खो हुतुतूमध्ये सॉलिड मस्त होते, पण अभ्यासात कधीच नसायचे. तर त्या तुकडीतर्फे मी आमच्या वक्तृत्व स्पर्धेला नाव दिलं. तेव्हा त्या 3 तुकडीच्या इतिहासात वक्तृत्व स्पर्धेत कोणी उतरलं नव्हतं, तर त्यामुळे आणि मला बक्षीस मिळालं. तर आमचे जे उपमुख्याध्यापक होते पडळकर सर म्हणून, ते ना वर्गात माझं अभिनंदन करायला आले. मला ते शाळेचं खूप छान वाटतं की ते खूप उत्तेजन द्यायचे या सगळ्या गोष्टींना. त्यामुळे त्या शाळेत माझं बसताना खूप छान बसलं. आणि त्यावेळेला असं होतं, माझ्या दोन्ही पायांना पोलिओ होता, 5व्या वर्षी झाला मला. त्यामुळे मला दोन्ही पायांना माझे कॅलिपर्स होते. मी फर्स्ट इयर कॉलेजचं असेपर्यंत. त्यामुळे जे शारीरिक अपंगत्व काय असतं ते मला खूप लहानपणापासून माहिती आहे. तर दोन्ही पायांना माझ्या पोलिओ होता. तर कॅलिपर्स असल्यामुळे मला ना खेळता यायचं नाही. तर मग मी कॉमेंट्री करायचो वेगवेगळ्या खेळांची आणि वाचायचो. त्याच्यामुळे मला शिवचरित्र खूप पाठ होतं. आजही मला शिवाजी हा माझा खूप असा प्रेमाचा विषय आहे. तर म्हणजे असं स्विच ऑन केला, आग्र्याहून सुटका की चालू असं. त्यामुळे ना ते माझं भाग मला ह्या नव्या शाळांमध्ये फार उपयोगी पडला. कारण विलेपार्ल्यासारख्या शाळेमध्ये मी असा खानदेशातून आलेला गावंढळ होतो तसा. तर पण ना ऑफ तासाला मला मागणी असायची खूप. हा, की ऑफ तास झाला ना की मला बोलून घ्यायचे वर्गातून, आणि आता आग्राहून सुटका, आज अफजल खान चालू, की आपलं म्हणजे बमपुरंदरे अंगातच संचारायचे, चालू व्हायचं. तर त्याचा मला खूप फायदा झाला आणि त्यामुळे मी नंतर मग त्या एक तुकडीत वगैरे गेलो मी. तर त्या माझ्या तुकडीचं माझ्यावरती खूप मोठं ऋण आहे बरं का. एकदा असं झालं, आमच्या बाई होत्या एक इतिहासाच्या, आणि त्या जरा अशा काय म्हणायच्या प्लेझंट नव्हत्या, खूप अशा चिडलेल्या कावलेल्या असायच्या सारख्या.
तर त्यांनी मला ना फळ्यावरती काहीतरी लिहायला बोलवलं आणि तो प्लॅटफॉर्म असतो ना, ते प्लॅटफॉर्म असे जोडलेले असतात एकमेकांना. तर मी ते माझे दोन्ही कॅलिपर्स घेऊन त्याच्यावरती उभा राहून मी फळ्यावरती लिहित होतो. तर माझं चुकलं, म्हणजे मला नीट लिहिता येत नव्हतं कारण मी माझा तोल सांभाळत होतो. तर ना त्या बाई मला म्हणाल्या की लंगड्या नीट लिही, असं म्हणल्या मला. तर ना मी असं खूप सुन्न झालो माहितीये, डोळ्यात पाणी आलंच. आणि मी ते पूर्ण केलं. बाईंच्या पण लक्षात आलं की आपण बोलू नये ते बोललोय. त्यांनी मला सांगितलं जा बस जागेवरती. जागेवर बसलो. पुढची 10 मिनिटं जो काही एक तास व्हायचा तो झाला. मी खाली बघत होतो, रडत होतो. माझ्या खांद्यावरती असा एक हात पडला आणि तो माझ्या वर्गमित्राचा होता. आणि त्या तासानंतर माझा अख्खा वर्ग बाहेर पडला. आणि तो वर्ग म्हणाला, आम्ही वर्गात जाणार नाही परत, आमच्या एका मित्राचा अपमान झाला, सातवीत आमच्या एका मित्राचा अपमान झालाय आणि ती क्षमा त्या बाईंनी मागितली पाहिजे, आम्ही जाणार नाही. आता काय झालं की ही सगळी हुशार मुलं, त्यामुळे शाळेतल्या सगळ्या तुकड्यांच्या मध्ये जाऊन अशी खिडक्या खिडक्यातून वर्गा वर्गातून मुलं बघायला लागली की हे काय चाललंय. आमची मंडळी सगळी ठाम होती. सगळ्यांना मुख्याध्यापकांकडे बोलवलं. मुख्याध्यापक म्हणाले की काय, तर नाही बरोबर नाही केलं बाईने. बाई आल्या, तर बाईंना हे एवढं पेटेल माहिती नव्हतं ना. तर बाई म्हणाल्या की नाही मी सॉरी म्हणते, म्हणायला नको. तर मुलं म्हणाली आमची अपमान सगळ्यांसमोर केला होता, क्षमा सगळ्यांसमोर मागायची म्हणाले.